चला तर मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. भाजी कोणती पण असो, पण असा मसाला वाटायचा, मग भाजी नंबर होणारच. तर मी ह्याच्यामध्ये घेतले 4-5 मीडियम साईजचे कांदे घेतले, 5-6 मिरच्या घेतल्यात आणि त्या तेल टाकून भाजून घेतले. आणि त्याच्यामध्ये थोडं खोबरं किसून घेतलं. खोबरं उगी थोडं मीडियम, तुम्हाला दिसायला त्या अंदाजाने तेवढं खोबरं. ते एक आता हे सगळं तेल टाकून भाजून घ्यायचं चांगलं चांगलं, थोडं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि मग त्याच्यामध्ये मग ही थोडीशी डाळ, हरभऱ्याची डाळ येते, थोडी शिट्टी करून घेतली. आणि मग हे लसूण का आणि अद्रक आणि कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूण वाटून घ्यायचं. आणि हे मसाला आहे दगडफूल आणि थोडंसं शहाजिरे. हे आता हे सगळं हे पण त्याच्यामध्ये कढईमध्ये टाकून सगळं हे पण आधी हे थोडं भाजून घ्यायचं त्याच्यात. आणि हे दुसरं पण ते सगळं लसूण मसाला ह्याचं दगडफूल आणि शहाजिरे हे पण सगळं. आणि ही डाळ हरभऱ्याची थोडीशी घेतली, ही डाळ आधी भाजून घ्यायची, मग ते दुसरं भाजून घ्यायचं. सगळं थोडं थोडं तेल टाकून डाळ भाजली की मग हे दगडफूल आणि ते शहाजिरे हे मसाल्याचं थोडं थोडं सामान अंदाजाने तुम्ही बघायला किती घेतले मी तेवढं भाजून घ्यायचं. थोडंसं तेल टाकून, जास्त भाजू द्यायचं नाही कारण करपलं की भाजी कडू लागते. आता हे भाजून घेतलं एकदा सगळं. आता सगळा मसाला भाजून झाला, मी आता ताटात काढून घेतला. सगळं सगळं व्यवस्थित भाजून घेतलं. हे एवढ्या मसाल्यातनं 7-8 जणांची भाजी पूर्ण होऊन जाते या सगळ्या मसाल्यामध्ये. आता हे सगळं मिक्सरच्या जगामध्ये टाकून घ्यायचं आणि चांगलं बारीक वाटून घ्यायचं. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला जितकं लागतं त्या अंदाजाने धन्याची पूड 1-2 चमचे, काळा मसाला 1-2 चमचे आपल्या अंदाजाने घ्यायचं आणि मिक्सरमधून एकदम छान बारीक, एकदम बारीक वाटून घ्यायचं चांगलं. चला तर मी आता हे छान मिक्सरमधून बारीक वाटून घेतले आणि आता हे वाटलेलं चांगलं मस्त असं तेल टाकून, तेल आपल्या अंदाजाने टाकायचं आणि छान त्या तेलात मग छान भाजून घ्यायचं चांगलं.
चला तर आता मी हे कढईत टाकलं आणि चांगलं भाजायले. हलवत राहायचं, हलवत राहायचं, चांगलं तेल सुटेपर्यंत भाजू द्यायचं. मग त्याच्यामध्ये आपण थोडा अंदाजाने थोडीशी हळद आणि लाल तिखट, उगं थोडं लाल तिखट, जास्त नाही, आणि काळा मसाला थोडासा आपल्या अंदाजाने आपल्याला जितका लागतं आहे तितका टाकायचा आणि चांगलं मस्त असं चांगलं भाजत राहायचं, हलवत राहायचं, हलवत राहायचं. जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही तोपर्यंत मसाला चांगला हलवत राहायचा. आता आला बघा मसाला भाजत आलाय, थोडं थोडं तेल सुटायले, आणखी त्याला चांगलं तेल सुटू द्यायचं. असं भाजून तेल सुटायला लागलं, एकदम छान मसाला भाजला. मग त्याच्यामध्ये आपण कोणतीही भाजी करू शकतो ह्या मसाल्यामध्ये. बटाट्याची असो, शेवग्याची असो, वांग्याची असो, कोणतीही भाजी आपल्याला जी आवडेल ती भाजी याच्यामध्ये टाकून, पाणी टाकून अंदाजाने आपण करू शकतो. कारल्याची भाजीसुद्धा ह्या मसाल्यामध्ये एकदम छान लागते. आणि पुरणपोळीसोबतची aamti same हेच मसाला ह्याच्यामध्ये पुरणपोळीसोबतची aamti जी असते ती पण खूप छान लागते, एकदम छान. बघा, तुम्हाला जर आवडली असेल माझी ही रेसिपी मसाल्याची तर ट्राय करून बघा एकदा सगळी. तर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye.